घराणे आहेत महाराष्ट्रात, ती शेवटच्या टप्प्यात फोडण्यासाठी काही प्रयत्न कदाचित व्हायची शक्यता तुमच्या उजवीकडे बसले त्यांचे सोडण्याचा प्रयत्न चालू असले कदाचित.
नाही नाही हे बघा हे बघा भाजपना अफवा सोडायला त्याच्या तोंडावर काय आम्ही हात ठेवत नाही.
अशा वेळेला तुम्ही काही कासरे वगैरे लिहून ठेवलेत का बाथरूम घालायला?
ते कोणाची माझी ग्रुप एकदा सो सोडली होती, असं विशालदादांची दररोज सोडत असतील, आता त्याला काय आम्ही करणार? म्हणजे त्यांना एक लक्षात घ्या की अशा अफवा सोडल्याशिवाय, संभ्रम निर्माण केल्याशिवाय त्यांना धास्ती वाटते, अजून त्यांना खात्री वाटत नाही. काय गरज आहे तुमची एवढी? तर पन्नास टक्के तुम्हाला मतं पडणार असेल तर तुम्हाला कोणाची गरज आहे? मग लढा ना, निवडणुकीला जाऊया तुम्ही. पण निवडणुका तुम्ही राज्यातल्या का घेत नाही, स्थानिक स्वराज्य संस्थाचे का घेत नाही?
नंतर तुमचा लोकसभेचा उमेदवारच फोडला भाजपनं तर तुम्ही काय करणार?
काय हिंमत आहे? बघा, शेवटी काही विचारांची लढाई आहे, एखाद्या ठिकाणी अपवाद ठरू शकतो, काय हरकत नाही.
ते खास करून अं, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा याच्यावर जास्त टार्गेट केले काँग्रेसच्या नेत्यांच्या बाबत,
हे बघ, ते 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 त्यांचे प्रयत्न करणार ना, त्याला आम्ही कसं थांबवणार? आमचे प्रयत्न.
त्यातल्या त्यात नांदेड.
मग असं स्पेसिफिक मी मला विचारू नका.
बाबा, एक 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 शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही आता बोलताना भीती व्यक्त केली, कडेगावमध्ये पण तीच भीती व्यक्त केली की विरोधकांना संपवणं आणि विरोधक शिल्लक ठेवायचे नाही आहे. देश मग गुलामगिरीकडे चाललाय, हुकुमशाहीकडे चाललाय आणि दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक ही शेवटची निवडणूक आहे का या देशात?
अच्छा, मी तर कित्येक वेळेला म्हटलेलं आहे, मी आज कडेगावलाही म्हटलो की विचारांची लढाई आहे आणि ही जर आपण नाही लढलो ना, शेवटी काय तिथे काय बोललो मी की आज या भूमीमध्ये इथं फुले शाहू आंबेडकरांची खरं म्हणजे इथं आपण विचार रुजवला, त्यानंतर चव्हाणसाहेब असतील, दादा असतील, बापू असतील, हे सगळ्या मंडळींनी तो आज पुढे नेला या घराण्यात. तर ही जबाबदारी आपल्यावरच, सगळ्यांच्यावर, आणि आम्ही सगळे त्या घराण्यातले आहोत ना, आपल्यावरच आहे हे विचार टिकवण्याची. बाहेर कोणी नाही टिकवणार. इथं हा विचार जन्माला आला, इथं रुजवला गेला, इथं महाराष्ट्रभर पोहोचवला गेला. ठीक आहे, थोडं अपसेट, थोडं पिछाड झाली असेल सत्तेचं राजकारण झाल्यामुळं, आमच्या चुका झाल्या असतील, पण आम्हालाच टिकवावं लागेल तो विचार. आणि माझं स्पष्ट मत आहे की ही निवडणूक आम्ही जर यशस्वी आमची झाली नाही तर जे रशियामध्ये पुतीननी केलं, रशियामध्ये दोन वेळेपेक्षा जास्त अध्यक्ष राहता येत नव्हतं, त्यांनी कायदा बदलला बहुमताच्या आधारावर. चीनमध्ये दोन टर्मच्या विरुद्ध पेक्षा जास्त राष्ट्रपती त्याला जनरल सेक्रेटरी राहता येत नव्हतं, त्यांनी कायदा बदलला, तिसरी टर्म घेतली. ते तिथे होणार. जगात लोकांना भीती वाटते. आज सगळ्या डेमोक्रेसी इंडेक्समध्ये भारताचा नंबर खाली गेलेला आहे. तो काय आम्ही नाही केलेला, आंतरराष्ट्रीय लोकांनी पाहिलेलं की ते भारतात आता लोकशाही टिक टिकते की नाही एका चर्चा झाली.
बाबा, मराठा आरक्षण.
बिल्किस बानोवरती जो अन्याय झाला, त्या अकरा जणांना हायकोर्टानं सोडलं होतं, त्यांना पुन्हा सुप्रीम कोर्टानं ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती तो गुन्हा पुन्हा एकदा.
मी काय सगळा निकाल तो अजून वाचलेला नाही, फक्त मीडियावरच्या बातम्या ऐकलेल्या. सुप्रीम कोर्टानं योग्य निकाल दिलेला आहे की हा अधिकार गुजरात हायकोर्टाचा नव्हता, हा महाराष्ट्राचा होता, आणि त्यामुळे त्यांनी त्या आरोपींना परत तुरुंगात येण्याकरता सांगितलेलं आहे. चांगली गोष्ट आहे म्हणजे कुठेतरी, पण इतका वेळ लागतोय आरोपींना न्याय जरी जस्टिस डिलेड जस्टिस डिनाईड म्हणतात त्याप्रमाणे जर उशिरा न्याय दिला तर काय उपयोग आहे? लवकर द्यायला पाहिजे होता.
नाही, वाईट त्यामध्ये असं होतं की बीजेपीच्या काही व्यासपीठावरून त्या लोकांचा सत्कार सुद्धा करण्यात आला होता.
आता ते ते काय लपून ठेवतच नाहीत. ते आता कितीतरी उदाहरण सांगता येतील जी शेतकरी आंदोलनामध्ये एका केंद्रीय राज्यमंत्र्याच्या मुलांनी माणसं तुडवून मारली, त्यांचाही सत्कार तर काय चालतं, राजरोसपणे सगळं चाललंय त्यांचं खुल्या. बी जे पी कुणावरच कारवाई करत नाही आणि त्यामुळे या लोकांचा त्यांनी सत्कार केला. याचा अर्थ काय काढायचा जनता काढते. अशा प्रकारच्या वर्तणुकीला तुम्ही प्रोत्साहन देता हे स्पष्ट आहे. आज कोर्टाने फटकारलं की कोर्टाने पुन्हा परत त्यांना तुरुंगात जायचे आदेश दिलेले आहेत. तर पुढं काय होतं बघू, मी पूर्ण वाचलेलं नाही, पण हे जर असेल तर ते स्वागत आहे त्या निर्णयाचं.
बाबा.
नमस्कार. आज सांगली, मिरज, कुपवाड आणि सांगली जिल्ह्यातले सर्व पत्रकार बंधू भगिनी, मीडियाचे प्रतिनिधी यांना भेटण्याचा बऱ्याच दिवसानंतर योग आलेला आहे. जिल्हा काँग्रेस कमिटीच्या निमंत्रणानुसार आपण सगळे इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि नव्या वर्षाची शुभेच्छा आपल्याला देतो. आता हे वर्ष म्हणजे निवडणुकीचं वर्ष. पहिल्यांदा लोकसभा, नंतर किंवा एकत्रित विधानसभा, हे दोन महत्त्वाच्या निवडणुका आपल्या महाराष्ट्राकरता होणार आहेत. त्यानंतर त्यानंतर मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक होतील. त्याबद्दलचा जो सुप्रीम कोर्टामध्ये आज चर्चा होणार होती ती पुढे गेलेली आपण सगळ्यांनी वाचलं असेल, आता मार्चला घेणार आहेत. त्यामुळं हे वर्ष संपूर्ण राज्यातलं निवडणुकीचं वर्ष ठरणार आहे, निर्णायक ठरणार आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही तीन पक्ष एकत्र आलो, महाविकास आघाडी सरकार स्थापन झाली. पण त्यानंतर ज्या थोड्याफार निवडणुका झाल्या होत्या त्यामध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा कधी नव्हे तो विजय झाला होता स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये किंवा निवडणुकीच्या पोटनिवडणुकीमध्ये. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार होत्या त्या सरकारने काही घेतल्या नाहीत. काही ना काही कारण सांगून, कारण सांगणं फार सोपं असतं, त्या ढकललेल्या आहेत. पण त्यांना त्यावेळेला हे लक्षात आलं की असंच कॉम्बिनेशन जर आपण घेऊन पुढे गेलो तर आपलं काही खरं नाही. दुसरी वस्तुस्थिती अशी आहे की आज आपण जर संबंध देशाचं लोकसभेचं चित्र पाहिलं तर असं एकही राज्य नाही की जिथं भाजपची लोकसभेची संख्या वाढेल. त्याचं कारण असं आहे की काही राज्यामध्ये ते सर्वोच्च आकड्यावर आहेत, तिथं काही वाढायचा प्रश्न नाही. इतर ठिकाणी जे कमी आहे तिथं राजकीय परिस्थिती काही अशी दिसत नाही की तिथे त्यांची संख्येची वाढ होईल. आणि म्हणून मग त्यांचा सगळं कॉन्सन्ट्रेशन महाराष्ट्रावर झालं की महाराष्ट्रामध्ये भाजपच्या तेवीस जागा होत्या स्वतःच्या ताकदीवर.
त्या तेवीस जागा वाढवून किती जागा वाढवता येतील, दहा, पंधरा, वीस, कोणी चाळीस म्हणते, कोणी बेचाळीस म्हणते, कोणी त्रेचाळीस म्हणते, तर तिथे शक्यता आहे. पण जे जुनं कॉम्बिनेशन ठेवलं असतं तर जुन्या समीकरणामध्ये त्यांच्या दहा पण जागा आल्या नसत्या. म्हणून मग एक एक प्रयोग व्हायला लागले. पहिला प्रयोग झाला शिवसेनेवर, नंतर दुसरा प्रयोग झाला राष्ट्रवादीमध्ये. आणखी ते प्रयोग करायचे थांबलेत असं काही दिसत नाही, त्यांचा अजून प्रयत्न चालू आहे. पण आता त्यांना असं वाटतं की कुठेतरी आपण आता या निवडणुकीला सामोरं जाऊ शकू. त्यात एक गोष्ट अशी आहे की नेते गेले, सत्तेमुळे गेले, काही कामं होतील, पुढच्या निवडणुकीला फायदा होईल, मग कुणाला पक्षांतर करण्याकरता शिवसेनेमध्ये काय काय प्रलोभनं दिली गेली ते तुम्ही सगळी ऐकलेली आहे. त्याचा थेट परिणाम प्रशासनावर झालेला आहे. तर त्यामध्ये खोलात मी जात नाही, पण अर्थ आपल्याला समजलेला आहे. पण शिवसेनेच्या सत्तांतराने देखील भागणार नाही म्हणून मग राष्ट्रवादीचं सत्तांतर केलं. त्यामुळे नेते हे महायुतीकडे गेले त्यात शंका नाही की आपण तुम्ही रोज रिपोर्ट करताय की किती आमदार कुणाकडे आहेत, किती खासदार कुणाकडे आहेत, किती कुठे गेले. पण खरा या निवडणुकीमध्ये जो प्रश्न जनतेसमोर आहे की मग कार्यकर्ते, मतदार, ज्यांनी मागच्या वेळेला शिवसेनेला मतं दिली ते मतदार, ज्यांनी मागच्या वेळेला राष्ट्रवादीला घड्याळाच्या चिन्हावर मतं दिली ते मतदार, आणि त्यातले त्या दुय्यम तिसऱ्या नंबरचे कार्यकर्ते हे पण गेलेत का नेत्यांच्या बरोबर? कारण नेते हे वैयक्तिक स्वार्थाकरता गेलेले आहेत, नेते हे स्वतःची कातडी बचावण्याकरता गेले, ते जनतेला माहिती झालेलं आहे. त्यामुळे आमचा स्पष्ट त्या ठिकाणी मत आमचं स्पष्ट आहे की हे जरी नेते गेले असले तरी जनता, मतदार, खालचे कार्यकर्ते हे गेलेले नाहीत, त्यांना ही गद्दारी आवडलेली नाही. महाराष्ट्राची ही फितुरीची प्रकृती नाही आहे. बऱ्याच दिवसानंतर मी सांगितलेलं, तुम्हाला काही विचारायचं असेल तर मी सांगतो.
मध्यंतरी भाजप सारखं म्हणते की दहा तारखेनंतर राजकीय भूकंप होणार, राजकीय भूकंप. शिवसेनेत झाला, राष्ट्रवादीत झाला, तर काँग्रेसचा होणार.
नाही बघा, दहा तारखेला शिवसेनेच्या पक्षांतराचं काय झालं तो भूकंप व्हायचा आहे, म्हणजे तो काय झालं तरी तो व्हायचा, आधी तो होऊ द्या, त्यानंतर दुसरं काय होतं ते बघू आपण.
नाही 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 गिरीश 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 महाजनांनी असं म्हटलंय की राज राजकीय भूकंप आणखीन होणार. त्याला पार्श्वभूमी असं आहे की काँग्रेसचे दहा आमदार त्यांच्या गळाला लागले आणि काँग्रेस फुटणार, अशी असं ते असं प्रत्यक्ष वक्तव्य त्यांचं होतं.
हे बघ, मी वक्तव्य केलं की त्यांचे प्रयत्न अजून काही थांबलेले नाहीत, म्हणजे अजून शिल्लक शिवसेना शिल्लक आहे, राष्ट्रवादी शिल्लक आहे, ते चाललेले आहेत, ते करत राहणार.
हा हा.
कारण त्यांना माहिती आहे की आज लोकांची प्रचंड तीव्र नाराजी या प्रकाराबद्दल झालेली आहे. ते प्रशासन चाललेलं आहे, प्रशासनामध्ये जे काही चाललं आहे त्याबद्दल लोकांची नाराजी आहे. त्यामुळे विरोधी पक्षच अस्तित्वात ठेवला नाही तर मग आपल्याला काहीतरी संधी मिळेल, म्हणून त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण मला वाटतं पहिला भूकंप हा नार्वेकर काय करतात याच्यावर ठरणार आहे. त्यांनी जर त्यातून अंग काढलं आणि काही निर्णय दिला नाही त्याची शक्यता आहे. कोण म्हणतं आजारी पडतील, कोण म्हणतं राजीनामा देतील, कोण म्हणतं पुन्हा तारीख वाढवून म्हणतील, काही पण करतील. पण मग सुप्रीम कोर्टाला कुठेतरी निर्णय घ्यावा लागेल. मला वाटतं तो पहिला राजकीय भूकंप आहे. आता त्याचं लक्ष विचलित करण्याकरता काही ते सांगतायत, हे करतायत. मला आता ईडीचा वापर ते करतायत, ज्यांच्या ज्यांच्यावर ईडीची कारवाई केली आहे त्यांच्यावर दहशत, धमक्या, ब्लॅकमेल चाललेला आहे. आणखी कोणी बळी पडेल का नाही मला वाटत नाही, कारण ते निवडणुकीने वातावरण जे झाले लोकांना माहिती आहे. रस्त्यात गेले की लोक काय बोलतात ते लोकांना माहिती आहे. आता आणखी कोणी त्या दिशेने जाईल असं मला वाटत नाही. आता बघा, खाली गेल्या का माहिती आहे त्यांना एकतीस टक्के मतं चौदाला होती, ती बालाकोटमुळे किती टक्के वाढली हे काही लोकांनी विश्लेषण केलेलं आहे. तर आमचं मत आहे की त्यांची एकतीसच टक्के मतं आहेत, ही तात्पुरती फूग होती. बालाकोटमुळे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न निर्माण केला. आता राम मंदिरामध्ये मला वाटत नाही की ज्यांनी भाजपला मतं दिली नव्हती ते आता भाजपला मतं देते असं मला फार मोठ्या प्रमाणात वाटत नाही. प्रयत्न चालला आहे, प्रयत्न तरी केला पाहिजे. त्यांच्याकडे विकासाचे मुद्दे राहिलेले नाहीत. रोजगार, नोकऱ्या, त्यांची आश्वासनं, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट, दोन कोटी रोजगार, पंधरा लाख रुपये, काही त्यांचं यशस्वी झालेलं नाही. आता ते घोषणा रोज बदलत आहेत.
बाबा थोडं करेक्शन करतो तुम्हाला.
उलट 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 एक मिनिट, उलट डिमॉनिटायझेशन, जी एस टी, त्यानंतर सडन लॉकडाऊन आणि शेतकऱ्याचे कायदे यामुळे इतकं प्रचंड मोठं लोक त्याचं नुकसान झालेलं आहे की आपण घोषणा देतोय की दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला विकसित देश होईल. कसा होईल आम्हाला सांगा ना. विकसित होण्याची व्याख्या असते ना. दरडोई उत्पन्न, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये आज भारताचा एकशे बेचाळीसावा क्रमांक आहे. तो किमान तीस चाळीसवर तर गेला पाहिजे. कसं जाणार सांगा ना. तर त्यामुळे ते त्या त्या मुद्द्याला हातच घालत नाही.
पण तिसरी आर्थिक व्यवस्था म्हणताय.
आणि ही ही सगळी तयारी.
राष्ट्रवादीशी जुळणार आहे का चांगलं? कारण जयंत पाटील म्हणतायत आपल्याला गरज आहे आता एकमेकाची.
आमचं अगदी ट्युनिंग चांगलं आहे आणि आमची त्यांची पक्ष आणखी मजबूत होईल, लोक त्यांच्या बरोबर असं मला वाटतं. मी पहिल्या दिवशी जेव्हा पवारसाहेब ती घटना घडली दोन जुलैला काय जेव्हा पहिल्यांदा करायला लागले तेव्हा मी त्यांच्या स्वागताला गेलो होतो. म्हणजे काही कारण नव्हतं, ते राष्ट्रवादीच होती, तरी पण एक विचाराचा एक समर्थन आहे, समर्थक आहे, त्यांनी खंबीरपणे विचार जपलेला आहे. आमचे काही मतभेद असतील असू शकते, पण या इतक्या मोठ्या विचारावर आम्ही तिथं त्यांचं समर्थन करतो, म्हणजे ताकद मिळेल. आम्ही आता जयंतराव आम्ही एका व्यासपीठावर होतो, तर ते आता जागा वाटपाची चर्चा करता मुंबईला गेले. आमचे देखील होते चालू आहेत. आमचे प्रभारी, नवीन प्रभारी छनितेला हे अकरा आणि बारा तारखेला मुंबईला येणार, तिथं आमच्या बैठका होणार आहेत.
मला वाटतं होईल सगळं ठीक आहे. काही लोकांना वाटतं की काँग्रेस काय इतक्या स्लोली चाललंय, पक्ष मोठा आहे, पक्ष राष्ट्रीय आहे, निर्णय वरून होतात सगळ्यांचे, पण होतील निर्णय.
तुम्ही राजकीय तुम्ही सांगितलं पूर्ण देशामध्ये एकाच एक उमेदवार उभा केला जाईल. आता सांगलीसारखा जो काँग्रेसचा बालेकिल्ला होता या ठिकाणी भाजपच्यामुळं भाजप निवडून आलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत वादामुळे निवडून आलं आणि बरेचसे राष्ट्रवादीचे नेते उघडपणे प्रचार करत होते.
नाही नाही तिथं तिथे काय झालं, वंचितच्या उमेदवाराला किती मतं पडली, राष्ट्रवादीचा काय प्रश्न होता? त्यामुळे असा आमचा नाही नाही आत्ता काल चौदा आत्ता सांगतो मी, माझी एवढीच विनंती आहे की सर्वांनी मिळून एकास एक उमेदवार द्यायचा प्रयत्न करा, आमचा प्रयत्न.
पहिल्या पहिल्या निवडणुकीला दोन हजार चौदा.
धन्यवाद.
अजित पवार.